नवनिर्मिती करणाऱ्या आणि अभिनव संकल्पना प्रत्यक्षात आणून समाजाच्या विविध समस्यांवर प्रभावी उपाय शोधणाऱ्या युवा पिढीची आज देशाला गरज आहे. नवनव्या संकल्पनांना स्टार्टअपच्या माध्यमातून मूर्त स्वरूप देण्यासाठी शिवाजी विद्यापीठाबरोबरच राज्य शासनाचा उद्योग विभागही निश्चितच मदत करेल, अशी माहिती शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांनी दिली. शिवाजी विद्यापीठात महा-60 डिस्ट्रीक्ट आऊटरिच ही कार्यशाळा घेण्यात आली, त्याप्रसंगी ते बोलत होते.
राज्य शासनाचं उद्योग मंत्रालय, अमेरिकेची कॉर्नेल युनिव्हर्सिटी आणि शिवाजी विद्यापीठातर्फे स्टार्टअपला चालना देण्यासाठी महा-60 डिस्ट्रिक्ट आउटरीच ही कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांसोबतच स्टार्टअपविषयी उत्सुकता असलेल्या नवउद्योजकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, जिल्हा उद्योग केंद्राचे महासंचालक अजय कुमार पाटील, तंत्रज्ञान अधिविभागाचे संचालक डॉक्टर शिवलिंगप्पा सपली, XED कंपनीचे संचालक अशोक जॉन, सिडबीचे सहाय्यक महाव्यवस्थापक राजकुमार सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कार्यशाळा संपन्न झाली. कॉर्नेल विद्यापीठ हे जागतिक अग्रमानांकित 50 विद्यापीठांपैकी एक असून त्यासमवेत सामंजस्य करार करून महाराष्ट्र शासनानं राज्यातील युवा वर्गासाठी कौशल्य विकासाची आणि आपल्या स्टार्टअप संकल्पना अंमलात आणण्याची संधी उपलब्ध केली आहे. या संधीचा लाभ घेऊन विद्यार्थी आणि नवउद्योजकांनी समाजासाठी उपयुक्त व्यवसाय उद्योग सुरू करावेत, त्यासाठी कॉर्नेल विद्यापीठासह राज्य शासनाचा उद्योग विभाग सहकार्य करेल असं प्रकुलगुरू डॉक्टर पाटील म्हणाले. त्यानंतर विद्यापीठाची सेक्शन 8 कंपनी, विद्यापीठ उद्योग संवाद कक्ष यांच्या माध्यमातून स्टार्टअप हब निर्माण करण्यासाठी विद्यापीठ प्रशासन प्रयत्नशील असल्याचं विद्यापीठाच्या नवोन्मेष केंद्राचे संचालक डॉक्टर महादेव देशमुख यांनी सांगितलं. तर स्टार्टअपमधील संधी आणि राज्य शासनाच्या विविध योजनांबाबत जिल्हा उद्योग केंद्राचे महासंचालक अजय कुमार पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. दिवसभरात विविध सत्रात राजकुमार सिंग, अशोक जॉन यांच्यासह RNT रोबोटिक्सचे विश्वजित खाडे, प्रतीक पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे उपसंचालक अनमोल कोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.